दोघांवर MPDA तर तीन हिस्ट्री सीटर हद्दपार. स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांची कारवाई. या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने यांनी सांगितले की उमरखेड शहरातील वास्तव्यास असलेले गजानन अशोक डहाळे, वय वर्ष 25, राहणार सराफा लाईन उमरखेड, तसेच शेख हुसेन उर्फ शाहरुख शेख शत्रू, वय वर्ष 27, राहणार राजेंद्रनगर वाड उमरखेड हे दोन्ही गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात अनेक कलमाखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहे. यामध्ये संपत्तीविषयक गुन्हे, शरीराविरुद्ध गुन्हे, वेगाने गाड्या चालविणे, दारूच्या नशेत सार्वजनिक शांतता भंग करणे, धार्मिक भावना दुखावून जातीय तेढ निर्माण करणे, दंगा करून नुकसान करणे, जबरी चोरी, शस्त्राचा धाक दाखवून रस्ता अडवून मारहाण करणे, गंभीर दुखापत करणे, सार्वजनिक संपत्तीचे नुकसान करणे यासारखे अनेक गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. या आरोपींनी उमरखेड शहर आणि परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण केल्याने त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधक कारवाई करण्यात आली. मात्र या कारवाईला देखील हे आरोपी जुमानत नाही असे दिसून येतात. उमरखेड पोलिसांनी MPDA अंतर्गत कारवाई करावी असा प्रस्ताव पोलीस अधीक्षक यांना पाठविला होता. दरम्यान पोलीस अधीक्षक यांनी हा प्रस्ताव जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे पाठवून त्यावर मंजुरात घेतली आणि दोन्ही आरोपीला MPDA अंतर्गत मध्यवर्ती कारागृह अमरावती येथे स्थानबद्ध करण्यात आले आहे. तसेच वेगवेगळ्या घटना क्रमामध्ये पोलिसांच्या दप्तरी नोंद असलेल्या आणि अनेक गुन्हे दाखल असलेल्या आरोपींवर कारवाई करण्यात आली असून त्यांना मध्यवर्ती कारागृहात पाठविण्यात आले आहेत. दरम्यान वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या दोन सराईत तसेच एक पोलिसांच्या रेकॉर्डवर असलेला आरोपी अशा तीन गुन्हेगारांना एक वर्ष कालावधीकरिता हद्दपार करण्यात आले आहे. तर वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या गणेश कोंडबा वाघमारे, वय 40 वर्ष, राहणार सरनाईक लेआउट पुसद. दुसरा आरोपी हितेश उर्फ दिनेश कोंडबा वाघमारे, वय 23 वर्ष, राहणार वसंतनगर पुसद. तर तिसरा आरोपी अमोल उत्तम सूर्यवंशी, वय 31 वर्ष, राहणार सुदर्शन नगर पुसद. या तिघांविरुद्ध देखील शरीरविरुद्ध आणि संपत्तीविरुद्ध गुन्हे करण्यात आल्याच्या अनेक घटना पोलीस स्टेशनला दाखल झाल्या आहेत. त्यामुळे त्यांनाही हद्दपार करण्यात आले असा प्रस्ताव वसंतनगर पोलिसांनी उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे पाठविला. या प्रस्तावाला मान्यता दिल्यानंतर तिन्ही आरोपींना एक वर्ष कालावधीसाठी हद्दपार करण्यात आले आहे. तर या आरोपींना यवतमाळ, वाशिम, हिंगोली जिल्हा परिसरातून हद्दपार करण्याचे आदेश पारित करण्यात आले. मात्र आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा मतदानाचा हक्क अबाधित ठेवून त्यांना मतदान करण्याची मुभा देण्यात आली आहे, असेही पोलिसांनी सांगितले.